मागील तीन महिन्यांपासून मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरण संपूर्ण महाराष्ट्रात गाजतंय. sudarshanghule, प्रतीक घुलेसह पाच ते सहा नराधमांनी हाल हाल करून नऊ डिसेंबर रोजी सरपंच संतोष देशमुख यांची हत्या केली. या प्रकरणात पोलिसांकडून चार्जशीट दाखल करण्यात आली आहे. संतोष देशमुखांना मारहाण करतानाचे काही फोटोज आणि व्हिडिओ आता समाज माध्यमांवर मोठ्या प्रमाणात प्रसारित होत आहेत. आरोपींनी गाठलेला निर्दयपणा आता या फोटोंच्या माध्यमातून स्पष्ट होत आहे. संतोष देशमुखांना मारहाण करताना मारेकऱ्यांच्या चेहऱ्यावरचा हसू किती चीड आणणारं आणि राक्षसी आहे याची कल्पना महाराष्ट्रातील सामान्य माणूस कल्पना देखील करू शकत नाही. संतोष देशमुखांच्या मारहाणीचे कोणते फोटो पुढे आलेत? आरोपींनी देशमुखांची हत्या कशी केली? देशमुखांच्या हत्येचा मनसुन्न करणारा हा व्हिडिओ. सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येत सहासष्ट पुरावे आणि एकशे चौऱ्याऐंशी जबाब न्यायालयात महत्त्वाचे ठरलेत. सीआयडी कडून दाखल करण्यात आलेल्या चार्जशीटनंतर देशमुखांना किती निर्दयपणे मारण्यात आलं याचे फोटो समोर आले. त्यांच्यावर झालेला काळीज पळवून टाकणारा अत्याचार ह्या फोटोमधून स्पष्ट दिसतोय. यातील काही निवडकच फोटो आम्ही तुम्हाला दाखवू शकतो. पहिल्या फोटोत आरोपी sudarshanghule देशमुखांच्या बाजूला बसलेला दिसतोय, तर दुसऱ्या फोटोत sudarshanghule हा देशमुखांना मारहाण केल्यानंतर त्यांच्यासोबत फोटो काढताना दिसतोय. तर तिसऱ्या फोटोत आरोपी जयराम चाटे त्या संतोष देशमुखांची पॅन्ट काढताना दिसतोय. तर पुढच्या फोटोत आरोपी महेश केदार हा सर्व मारहाणीचा प्रकार मोबाईलमध्ये रेकॉर्ड करताना राक्षसासारखा खिदळताना दिसतोय. हा निर्दयी मारहाण सहन करतानाचे संतोष देशमुखांचे देखील तीन फोटो आहेत, ज्यात त्यांना वायरने बांधून गाडीला बांधलेलं दिसतंय. तर पुढचा फोटो किळस आणि आरोपीबद्दल मनात चीड निर्माण करणारा आहे. अर्धमृत झालेल्या देशमुखांच्या अंगावर sudarshanghule पाय ठेवून लघवी करताना दिसतोय. तर पुढच्या काही फोटोत आरोपी sudarshanghule देशमुखांना पाईपने अमानुष मारहाण करताना दिसतोय. सीआयडी कडून जप्त करण्यात आलेल्या मोबाईलमधल्या व्हिडिओत sudarshanghule सर्वांचा बाप असल्याचं देशमुखांकडून जबरदस्तीने वधून घेतल्याचं पाहायला मिळतंय. या सर्व प्रकरणावर केज न्यायालयात बारा मार्चला सुनावणी होणार आहे. संतोष देशमुखांचे मारहाणीचे फोटो समाज माध्यमांवर आल्यानंतर वेगवेगळ्या प्रतिक्रिया समोर येत आहेत. संतोष देशमुखांचे बंधू धनंजय देशमुख यांनी माध्यमांना मन हेलवून टाकणारी प्रतिक्रिया दिली आहे. आमचा न्यायदेवतेवर पूर्ण विश्वास असून आरोपींना फाशीची शिक्षा देण्याची साथ त्यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना घातली आहे. तर मराठा आंदोलनाचे नेते मनोज जरांगे यांनी सुद्धा संतोष देशमुखांची हालापेष्टा पाहून संतप्त प्रतिक्रिया दिली आहे. या सर्व प्रकरणात त्यांनी धनंजयमुंडे यांच्यावर निशाणा साधत त्यांच्या राजीनाम्याची मागणी केली आहे. एकंदरीत आरोपींच्या अमानवी कृत्यानंतर त्यांना फाशीची शिक्षा देण्याची मागणी जोर धरू लागली आहे.